हाय, कशा सगळं ठीकही असाल तुम्ही असे मी विचार करते सगळ्यांच्याबद्दल. आता बघा, सकाळचे पाच वाजले होते पहाटेचे. मी ब्रश केलं, मग पाणी थोडंसं कोमट घेऊन नंतर मी बाहेरकडे थो बाहेर जाऊन थोडीशी मी फिरली आणि नंतर मी साडेचारच्या दरम्यान मी अभ्यासाला लागली. तर मी तरी एक तास मी अभ्यास तात्याच्या ठोकळ्यामधून मी भारताच्या भारताच्या इतिहास, भारताच्या भूगोल हे सगळं रेल्वेसाठी मी सामान्य ज्ञान आहे तो मी रीड करत आहे. तर कारण की येथे आठ लँग्वेज इन्क्लूड करण्यात आलेले आहे. तर आपल्याला जर आपण मराठी जर लँग्वेज आपण चूज करू तर तिथं भारताच्या सहसा तर सेंट्रल लेवल एक्झाम आहे तर रेल्वेची आर आर बीची, तर त्याकरिता आपल्याला जर मराठी चूज करतो तर तात्याच्या ठोकळ्यामधून सुद्धा होऊ शकतो. कारण की मी यूट्यूबमधले लेक एक महान म्हणजे त्यांचा खूप एम पी एस सीच्या अदर खूप काही त्यांचे लेक्चर आहे. मी त्यांना लगेच फोन केले आणि विचारली की आर आर बी जर आपण मराठी लँग्वेज इन्क्लूड केला आणि आपल्याला लुसेंटमधून जर अभ्यास नाही करायचा असला तर आपण जर तात्याच्या ठोकळ्यामधून करू शकतो का? त्यांनी मला सजेशन दिला की तुम्ही पी वाय क्यू बघा, पी वाय क्यूमध्ये कशाबद्दल तुम्हाला काय प्रश्न विचारण्यात येत आहे तर त्याच्यानुसार तुम्ही अभ्यास करा आणि अभ्यासला त्यानुसार अभ्यासला लागा. तर तात्याच्या ठोकळ्यामधून भारताचा इतिहास, भारताचा भूगोल आणि प्रथम प्रथम महिला जे भारतामध्ये आणि अशा सगळ्या गोष्टी मी तात्याच्या ठोकळ्यामधून सध्या करत आहे. कारण की लुसेंट मी रीड करत आहे तर मला थोडीशी लेंदी वाटली, कारण की आपण जर हिंदी लँग्वेज जर आपण सिलेक्ट नाही केलं तर थोडासा कन्फ्युजन वाटते, कारण की आपली मराठी मायबोली मराठी भाषा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला हिंदी थोडंसं मला अवघड वाटेल असं मला वाटलं, तर मी तात्याच्या ठोकळ्यामधूनच हे करत आहे. एका ताईनं मला कमेंट्स केला की ताई, माझे जे हसबंड आहे मला सपोर्ट नाही करत, मला ते माझ्यासोबत कोणत्या गोष्टी शेअर नाही करत, मी कशी करू, मला सुचे नाही, काय करू. मी ताईला एकच सुचवितो, कोणी लोकांना आपण चेंजेस करू शकत नाही, तर त्याकरिता आपण स्वतःमध्ये बदलाव करायला पाहिजे. म्हणजे कसं असतो, स्वतःमध्ये जे आदते आहे, जे आपले आहेत, आपण काय करायला पाहिजे, काय नाही करू करायला पाहिजे, हे आपल्यामध्ये बदलाव करायला पाहिजे. आपण लोकांमध्ये आपण शोधून की आ तो आपल्यासाठी काही चेंजेस करत असं काही होत नाही, तर स्वतः करी स्वतःसाठी आपल्याला चेंजेसपणा करायचे आहे. आपल्याला जर निगेटिव्ह थॉट आले तर आपण मोटिवेशन व्हिडिओ बघू यूट्यूबमध्ये. मी तर नेहमीच गौतम बुद्धाची मोटिवेशन स्टोरी बघते आणि मी स्वतःला पॉझिटिव्ह नेहमीच ठेवते. मला कधी अभ्यास करायची इच्छा ना असली तर मी मोटिवेशन व्हिडिओ बघते, मग नंतर मी अभ्यास करते. असा मी आपला डेलीच्या Routine करते. तुम्हीसुद्धा असेच करा. जे कोणी ताई जर माझं ते जो व्हिडिओ त्यांनी मला जे त्यांनी मॅसेज केला दोन दिवस दोन तीन दिवसाच्या आधी, तर त्यांना इथून खरंच मी टेक्स्ट मेसेजमध्ये आपण मी तुम्हाला पॅ पाच मिनटाची जी व्हिडिओ आहे थोडा तात्पुरता तुम्हाला इथून थोडासा व्यवस्थित वाटेल म्हणजे व्हिडिओ बघून, पण आखिर तुम्हाला स्वतःमध्ये चेंजेस करायचे असेल तर छान यूट्यूबवर मस्त छान छान मोटिवेशन व्हिडिओ बघा, सर्च करा, ते ती तुम्हाला कशा कसला प्रॉब्लेम आहे काय आहे ते सर्च करा. खरंच त्याच्याबद्दल खूप काही यूट्यूबवर दिलेला असतो. खरंच त्याच्यामधून कंटिन्यू बघा, कंटिन्यू आपण करत राहिलो, स्वतःमध्ये आदते म्हणजे चांगले छान छान स्वतःमध्ये बदलाव करण्याची कोशिश करा. नक्की दुसरे आप दुसरे चेंजेस होणार नाही, पण आपल्याला स्वतःमध्ये चेंजेस नक्की होईल असा मी सजेशन तुम्हाला देते. नक्की याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी जर तुम्हाला इथून काही शिकायला मिळत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, बाय.